नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण अळूच्या पानांच्या गाठीची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. हे बघा, इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. जे आपण अळूचे फतफतं करतो ती ही पानं आहेत. आता आपण हे पान उलटं घ्यायचं आणि जशी वात करतो तसं हे गोल गोल फिरवून घ्यायचे आहे. आता हे दोन टोकं एकत्र करून मध्ये बोट ठेवून अशी गाठ बांधून घ्यायची. ही बघा, मी अशी बांधली आहे. बोटाच्या इथे आतमध्ये घालायचे. हे बघा अशी. आणि हे बघा आता हे तयार झाले आहे. असेच मी अजून एक तुम्हाला दाखवते करून. तर हे बघा, गोल गोल फिरवलं मी हे पान आणि दोन टोकं एकत्र करायची आणि ती गोल गोल फिरवून घ्यायची आणि बोटाच्या इथे आतमध्ये ती दोन टोकं घालायची. हे बघा, इथे तयार झाली ही गाठ. अशाच मी इथे सर्व गाठी तयार करून घेतलेल्या आहेत. मीठ घेतले आहे, लसूण, कोकम, मिरची आणि ओले खोबरं. तर आता आपण फोडणी घालून घेऊया. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी गरम होण्यासाठी तेल ठेवले आहे. तेल गरम झाले, आता त्यामध्ये आपण लसूण घालूया. लसूण हे जरा जास्त घ्यायची आहे. ओली मिरची घालते आणि हे आपण चांगले परतून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा मिनिट चांगली तेलावरती परतून घेते आणि यामध्ये आपण गाठी आहेत त्या घालून घेऊया. आणि ह्या तेलावरती आपण एक ते दीड मिनिट चांगले परतून घेणार आहोत. हे परतताना जरा सावकाश परतायचे, नाहीतर ह्या गाठी सुटल्या जातील. तर हे बघा, इथे एक ते दीड मिनिट झाले आहे. आता आपण यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालूया. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे आणि यामध्ये आपण कोकम घालूया, म्हणजे अळूची खाज आहे ती निघून जाते. आणि झाकण ठेवून आपण पंधरा मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इथे हे बघा, पंधरा मिनटं झाली आहेत. आता यामध्ये मी मीठ घालते आणि आता आपण ओलं खोबरं घालणार आहोत. तर ओलं खोबरं जरासं जास्त घालायचे आहे यामध्ये, म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येते. तर इथे मी ओलं खोबरं घातले आहे आणि भाजी अशी मी छान अशी परतून घेते आणि वरती झाकण ठेवून मी दोन मिनटं वाफ देऊन घेणार आहे. तर मी वरती झाकण ठेवते.
हे बघा, आता ही भाजी तयार आहे. आता ही भाजी आपण सर्व करून घेऊया. ही गरमागरम भाजी भाकरीबरोबर खायला खूप टेस्टी अशी लागते. तर हे बघा किती छान अशी भाजी झाली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.